नमस्कार मंडळी, मी Shubhangi, Shubhangi's kattaवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चला तर आज बनवूया वांग्या बटाट्याची भाजी. जी लग्नाच्या पंक्तीत मिळते ना तशीच भाजी आज आपण घरी बनवूया. त्यासाठी मी गॅस पेटवून घेतला. गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल घातलं की तेल गरम होऊस तर मी वांग्याच्या फोडी चिरवून घेतलेल्या आहे आणि त्या स्वच्छ 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने मी वांग्याच्या फोडी व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहे. त्यानंतर फोडणीसाठी लसूणही ठेसून घेतलेला आहे. तेल कडकडीत तापलं की फोडणीही व्यवस्थित बसते. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहऱ्या घालून घेतलेल्या आहे आणि ठेचलेला लसूण पण त्यामध्ये घालत आहे. त्यानंतर कढीपत्ता पण टाकलेला आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने. आणि छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि वांग्या बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहे. वांग्या बटाट्याच्या फोडी टाकल्या की फोडी व्यवस्थित परतवून घ्यायच्या आणि त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचं, 1 चमचा आणि थोडंसं वरून मी असं लाल तिखट टाकलेलं आहे आणि ह्या फोडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. मिक्स झाल्यानंतर 1 चमचा मी मीठ पण घालत आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने. वांग्या बटाट्याच्या भाजीची चव वाढवण्यासाठी मी तयार केलेला घरचाच मसाला मी येथे 1 चमचा घालून घेत आहे. त्याने वांग्या बटाट्याला अशी रुचकर चव येते. त्यासाठी वांग्या बटाट्यात 1 चमचा मसाला घातला की फोडी व्यवस्थित परतवून घ्यायच्या. फोडी व्यवस्थित परतल्या की गार पाण्याचा भाजीमध्ये वापर करायचा नाही, त्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा. मी पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेत आहे आणि तेच भाजीला वापरणार आहे. त्याने भाजीची चव जशीच्या तशी राहते. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने मी भाजीला पाणी घालून घेत आहे. आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आणि फोडी मिक्स करायच्या. फोडी मिक्स झाल्या की त्यावरती झाकण ठेवून त्याची व्यवस्थित अशी वाफ भरून द्यायची. वाफ भरल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला अशी खळखळून उकळी आलेली आहे. फोडी शिजल्या की नाही ते चेक करून बघूया.
त्यासाठी मी काही फोडी घेत आहे. वांग्याचे फोडी तर शिजलेल्या आहे, पण बटाटा काही अजून शिजलेला नाही. वांग्याच्या फोडी मऊसूत शिजल्या गेल्या आहे, बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने. त्यानंतर मी पुन्हा झाकण ठेवत आहे. 5 ते 10 मिनिटे झाकण असेच राहून द्यायचे. पाणी आटेपर्यंत तुम्ही या भाजीला शिजवू शकतात किंवा तुम्हाला आवडीनुसार तुम्हाला थोडा जर रसा हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी ठेवू शकता. तुम्ही फोडी बघू शकतात, खूप मऊसूत शिजलेल्या आहे, अगदी देठापर्यंत शिजल्या गेलेल्या आहे. मी भाजीतलं पाणी आटू देत आहे. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. कूट घातल्यानंतर ही बऱ्यापैकी पाणी कमी व्हायला मदत होते. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने. कूट घातल्यानंतर मी हे मिश्रण सगळं एकजीव करून घेत आहे. किती सुरेख आपली भाजी दिसत आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याची एक वाफ काढायची. वाफ काढल्यानंतर बारीक केलेली कोथिंबीर त्यावरून घालायची. आपल्या वांग्या बटाट्याची भाजी तयार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर. ही.